सुप्रभात शेतकरी मित्रांनो. कुटुंब रंगले कामात. आईनं थोड्याशा जागेत इथं शेंगा लावल्या होत्या. खरं तर पहिल्यांदाच या जागेत शेंगा लावलेल्या आहेत. अतिशय थोडंसं हे आहे. आणि आज सकाळी शेंगा काढायला चालू केलेल्या आहेत. शेंगा बघू शकताय. ॲक्च्युली ह्या झाडा ह्या या जागेमध्ये पहिल्यांदाच आम्ही करत असल्यामुळं इथं कुठल्याही प्रकारचं खत अजिबातच घातलेलं नाही आहे. फक्त सऱ्या सोडल्या होत्या. पहिल्यांदाच सऱ्या सोडल्या त्या जागेत. मुरुम खूप आहे इथं. आणि एकदा फक्त जरासं मल्टीप्लायर आपलं मातीला लावून आपण याच्यामध्ये टाकलं होतं. आणि आज आपण पाऊस तर खूपच झाला आहे, सोडून द्या. आणि ह्या प्लॉटमध्ये जवळपास तीन तीन तास चार चार तास पाणी साचून राहत होतं. त्यामुळं इथं शेंगांची संख्या नक्कीच कमी आहे, नाही म्हणत नाही आहे. काही शेंगाला फारच कमी आहेत. पण ज्या पद्धतीनं आपण खर्च केला आहे किंवा म्हणजे कुठल्याच प्रकारचं खत घातलेलं नाही, काय नाही आहे. अगदी शंभर ग्रॅम फक्त मल्टीप्लायर वापरलं होतं आपण, बाकी काय वापरलेलं नाही ह्याला जास्त. आणि आज आपण शेंगाच्या वेली काढायला लागले. खरं तर चार दिवस पाऊस नाही आहे, तरी पण एवढा चिखल आहे. माती तुम्ही बघू शकता सगळी लागलेली आहे इथं. त्यामुळं यावर्षी पहिल्यांदा हा शेंगाचा इथं प्रयोग केलेला आहे. पण ह्या शेंगा काढून झाल्यानंतर मी आता एवढ्या क्षेत्रामध्ये नियोजन करून, फक्त जर कामाचा लोड वाढला नाही तर मी पूर्ण नियोजन करणार आहे. आणि एवढ्या भागामध्येच मी परत कांदा करण्याचा विचार करते. आणि जर मी कांदा करायचं फायनल केलं तर संपूर्णपणे नियोजन करीन इथं. आणि नियोजन नंतरच तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बघायला येतील की सुरुवातीपासून नियोजन जेवढं करीन त्या पद्धतीनं तुम्हाला त्याचे रिझल्ट पण बघायला मिळतील. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे शेतकरी मित्रांनो की काहीही न वापरता सुद्धा मागं परवा असंच आपण याच्यामध्ये बघितला होता, छोटासा व्हिडिओ केला होता, हरभरा टाकला होता. पण त्यावेळेला तर आपण काहीच केलेलं नव्हतं. त्यावेळेला थोडंसं मल्टीप्लायर वापरलं तरी थोडंसं वापरलं अगदी. पण जर मी कांद्याचं नियोजन केलं तर मात्र डे फर्स्टपासून ह्याच्यामधलं पूर्ण नियोजन करेन आणि दाखवेन. ज्या शेंगा आहेत त्या शेंगांच्या मध्ये कीड अजिबात नाही आहे. नंबर दोन गोष्ट, ज्या शेंगा भरलेल्या आहेत त्या पूर्ण क्षमतेनं भरलेल्या आहेत. संख्या कमी असली तरी पूर्ण क्षमतेनं शेंगा भरलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
माझी आई तसंही थोडंसं इतर शेतांमध्ये पण काम करायला जाते, त्यामुळं एकूण अनुभव बघितला तर बऱ्याच शेतांच्यामध्ये ह्या अति पावसामुळं शेंगा उतरलेल्याच नाही आहेत, नुसतेच वेल राहिलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांना माहिती आहे, शेतकरी बंधूंना माहिती आहे शेती केवढा मोठा जुगार आहे. आलं पीक हाताला तर ठीक, नाहीतर मग सगळीच मेहनत वाया. तेव्हा कष्ट काय असतात हे लक्षात येईल जर का तुम्ही नेमकं शेतात जाऊन बघितलात तर. आज दुपारीच मी ज्यांना थोडं अर्ध्यापासून नियोजन दिलेलं आहे मल्टीप्लायरचं रासायनिक खतासोबतचं, तर साधारण आज दुपारी दोन अडीचच्या दरम्यान मी जाईन तिथं. तुम्हाला ॲक्च्युली मल्टीप्लायरचा रिझल्ट तिथं बघायला मिळेल शेंगावरती. त्यांचंही अर्धवटच नियोजन केलं होतं आपण. शेंगा लागून झाल्यानंतर त्याचा व्हिडिओ तर तुम्हाला बघायला मिळेलच. आज फक्त घरासमोरच्या आपल्या या थोड्याशा जागेमध्ये आपण जे काही केलेलं आहे त्या शेंगा आज आपण काढायला लागलो. खूप पाऊस झालेला आहे, पाणी साचून होतं याच्यामध्ये. शेंगांची संख्या कमी आहे, नाही असं नाही, पण जसं सांगितलं तसं जे आहेत त्या भरलेल्या शेंगा आहेत. आणि जे खरोखर नियोजन करतात त्यांच्या मनानं आपल्याला इथं उतारा खूप चांगला पडणार आहे. हां, आम्ही काय आपल्या घरापुरतं थोडंसं करतो शेंगा, त्यामुळं काहीच अडचण नाही आहे. आम्ही समाधानी आहोत. न नियोजन करता न कुठल्या गोष्टी करता अतिशय कमी ह्याच्यामध्ये आपण जे काय करतोय त्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळते. तर चंद्रकांत सुखटणकर मल्टीप्लायरसाठी नक्की मला तुम्ही फोन करा, घरपोच मिळेल तुम्हाला, काही अडचण येणार नाही. आणि बघा इथून पुढे जर कांद्याचं नियोजन मी या क्षेत्रामध्ये केलं तर काही अडचणच नाही आहे, मग तुम्हाला इतर गोष्टी बघायला मिळतीलच. चॅनल आवडलं नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरी पण सबस्क्राईब करा. तुमच्या पण काही कमेंट्स असतील तर नक्की टाका. हां, हे आमचे हां थोडं थोडं काम करणार, दानकान पळणार, होय की नाही? पण ठीक आहे, शेतात चालायचं म्हटलं तरी पायाला माती लागते म्हणून माणसं लांबनच पळणारे आहेत, त्यामुळे आपण खूप आहे. शेतकरी मित्रांनो धन्यवाद, तुमचे आभारच. तुम्ही अपार कष्ट करताय, तुमच्या ह्या कष्टामुळे आम्ही दोन वेळचं खातोय तरी आम्ही नेहमी तुमच्या ऋणी आहोत. मल्टीप्लायर घ्या, वापरा, चांगले रिझल्ट काढा, खर्च कमी करा. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू कांद्याच्या नियोजनसहित ह्या छोट्याशा प्लॉटमध्ये. काळजी घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आवडलं तर. धन्यवाद.